प्रचंड जनसमुदाय दुपारच्या रणरणत्या उन्हात हजर होता. या देशामध्ये आम्ही सत्तेत आल्यावर काय करू हे इंडिया आघाडीच्या वतीनं सांगायला लागलंय, सांगितलं जातंय. आता जाहीरनामा बघा, डिग्री झालेला, डिप्लोमा झालेला मुलगा असेल तर त्याला स्टायपेंड म्हणून 1 लाख रुपये पहिल्या वर्षी देण्याची व्यवस्था नव्या सरकारमध्ये आम्ही करू, हे विश्वास महाराष्ट्रातल्या नाही सगळ्या देशातल्या जनतेला आपण देतो. आधारभूत किमती या देशात ज्या आहेत त्या ठामपणानं देण्यासाठी एक वेगळी व्यवस्था आम्ही तयार करू असं शेतकऱ्याला भारतातले आश्वासन दिलं जातं. तुम्ही अभ्यास करा, मी आज तुमचा वेळ घेत नाही. प्रचाराच्या दरम्यान आपल्याला सगळ्यांना या गोष्टी करतील. पण जे जे 10 वर्षामध्ये लोक वंचित या प्रश्नापासून राहिली त्या सगळ्या प्रश्नांना दिलासा देण्याचं काम आज देशात इंडिया आघाडीच्या वतीनं होत आहे. आणि म्हणून महागाईचा प्रश्न सोडवण्यासाठी त्यात विचार आहे. या देशात केंद्र सरकारच्या 30 लाख जागा भरलेल्या नाही, सत्तेवर आल्या त्या 30 लाख जागा भरू आणि त्यातल्या 50% जागा महिलांच्या माध्यमातून भरू, हे देखील आश्वासन आहे. असे अनेक आश्वासन आहेत की ही पूर्ण करण्यासाठी बराच विचार करून त्या आश्वासनाची व्यवस्था निर्माण केली. काही दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस त्याच लाईनवर आमचा जाहीरनामा प्रकाशित करणार आहे. पण मित्रांनो, मी आपल्या सर्वांना हे सांगतो की महाराष्ट्रामध्ये 2 मराठी माणसांचे पक्ष फोडण्यात आले. 2019 मध्ये असेच आमच्या पक्षात लोक जात होती. त्यावेळी पवार साहेबांना मी सांगितलं की साहेब, ज्या अर्थी माणसं फोडण्याचं काम चाललंय त्याच्या अर्थी त्यांची बेरीज होत नाही, बेरीज जुळत नाही. आणि निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्ष फक्त 105 आमदारांच्यावर थांबला. आजही देशामध्ये घोषणा 400च्या पार. तुमच्या मागच्या वेळी 337 जागा होत्या, आता तुम्हाला 400 पार जायचंय का? या देशाचं संविधान आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांचा जयंतीचा दिवस आहे, त्यांना आपण वंदन करतोच करतो. त्यांनी या देशाला जी घटना दिली आहे ना, त्यामुळं तुम्ही आम्ही या देशात पंतप्रधान कोण होऊ शकतो, कोण आमदार होऊ शकतो, खासदार होऊ शकतो, हे निर्णय घेऊ शकतो. पण ती घटना बदलण्याचा डाव काही लोकांनी मनात ठेवून काम करायला सुरुवात केली. आणि म्हणून हे कर्नाटकातले खासदार आहेत, त्यांनी जाहीरपणाने सांगितलं 400च्या पार करू म्हणजे घटना बदल.
या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहुजन समाजाला जी ताकद दिली ती ताकद आपल्याला गमवून द्यायची नाही. या देशामध्ये जाती जातीमध्ये आज आरक्षणाचे प्रश्न निर्माण झाले. त्या जाहीरनाम्यामध्ये ही भूमिका व्यक्त केलेली आहे की 50% वर आरक्षण जाताना कायदा आड येतो, त्यामुळे तो कायदा बदलून शिथिल करून देण्याची कमिटमेंट देखील त्या जाहीरनाम्यात आहे. त्यामुळे कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला अडचण येणार नाही. तिसरा महत्वाची कमिटमेंट आहे ती म्हणजे जात न्याय जनगणना करण्याची. धनगर समाजाची लोकसंख्या किती आहे? 12 बलुतेदारापैकी लहान लहान जातींची लोकसंख्या किती आहे आणि त्यांना आरक्षण किती आहे? त्याच्यात जर अंतर असेल, फरक असेल तर तो फरक दूर करण्याची व्यवस्था भविष्यात आपण करू शकतो. आणि म्हणून जातीवादी पक्षाने या देशामध्ये जात न्याय जनगणना करायला नकार दिला. आज आपण आपलं सरकार ज्यावेळी त्यावेळी जात न्याय जनगणना करण्याचं वचन या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेला दिलं. मी आपल्याला यासाठी सांगतोय की नुसतं युद्ध जिंकायचं नाहीये, आपल्याला पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र उभा करायचा आहे. फंड फितुरी झाली, आपल्याला सोडून काय गेली, पण मला महाराष्ट्रातल्या जनतेचा अभिमान वाटतो की नेते गेले, पुढारी गेले, तरी महाराष्ट्रातली जनता शरद पवार साहेबांच्या मागे आज ठामपणाने उभी आहे. हे महाराष्ट्रातल्या तरुणांना, महाराष्ट्रातल्या आमच्या आया बहिणींना किती त्यांचं कौतुक.